नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण हॉटेलला जेवायला गेल्यानंतर डाळ तडका आणि जिरा राईस हमखास मागवतो. सेम तसाच डाळ तडका आणि जिरा राईस मी घरी अगदी सोप्या पद्धतीत बनवून दाखवलेला आहे. चला तर मग पाहू हा डाळ तडका आणि जिरा राईस कसा बनवला तो. त्यासाठी मी ते लांब तांदूळ घेतलेले आहेत. हे बासमती तांदूळ आहेत बिर्याणीचे. हे मी एक तास अगोदर भिजत ठेवले. त्यानंतर इथे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. इथे मी तांदळाच्या चौपट पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मी हा तांदूळ शिजवून घेणार आहे. त्यासाठी आता पाण्याला उकळी आलेले आहे आणि मी हा भिजवलेला तांदूळ आता ह्या पाण्यामध्ये शिजण्यासाठी ठेवते. इथे मी हा सर्व तांदूळ ह्या पाण्यामध्ये शिजण्यासाठी ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते, कारण मीठ थोडं जास्तच टाकायचं. इथे आपण हा तांदूळ जास्त पाण्यामध्ये शिजवणार आहे आणि नंतर हे पाणी ओतून टाकायचं आहे, त्यामुळे मीठ थोडं जास्त टाकायचं म्हणजे ह्या तांदळाला छान मीठ लागलं जातं. आता इथे भात शिजत आहे तोपर्यंत मी इथे डाळसुद्धा शिजवून घेतलेली आहे. एका साईडला मी डाळीचा कुकर लावून घेतलेला आहे आणि डाळ आता छान अशी शिजलेली आहे. इथे मी डाळ तडक्यासाठी अर्धी तुरीची डाळ घातलेली आहे आणि अर्धी मुगाची डाळ घातलेली आहे आणि इथे मी चार शिट्या करून छान अशी ही डाळ शिजवून घेतलेली आहे. आता इकडे तांदूळ शिजत ठेवलेला आहे, तो सुद्धा आता शिजत आलेला आहे. इथे हा तांदूळ ऐंशी टक्के शिजवायचा आहे, जास्त सुद्धा शिजवायचा नाही, कारण ह्याचा नंतर परत जिरा राईस बनवायचा आहे, त्यामुळे हा तांदूळ तुटला जातो. म्हणून इथे मी ऐंशी टक्के हा तांदूळ शिजलेला आहे. आता छान असा हा तांदूळ तुटला जातो. इथे हा राईस आता छान शिजलेला आहे. आता हा सर्व राईस मी काढून घेते. इथे मी हा चाळणीमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे पूर्ण पाणी यातलं नितळलं जातं. इथे हा पाण्यातला सर्व राईस मी काढून घेतलेला आहे आणि आता छान असा हा नितळत ठेवते. तोपर्यंत मी इकडे डाळ तडका बनवून घेते. डाळ तडका आणि जिरा राईस बनवताना पहिले डाळ तडका बनवून घ्यायचा, नंतर जिरा राईस बनवायचा, म्हणजे गरम गरम सर्व करायला छान होतो. इथे डाळ तडका बनवण्यासाठी मी पहिले एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकले, थोडीशी हळद टाकली, थोडासा कढीपत्ता टाकला आणि त्याच्यामध्ये मी ही डाळ घातली. इथे ह्या डाळीला मी अगोदर अशी फोडणी करून घेतलेली आहे. याचंही एक कारण आहे, कारण आपण डाळ तडका जेव्हा बनवतो तेव्हा डाळीला वरून तडका देतो आणि खाली जी डाळ असते ती सर्व डाळ अशी कच्ची लागते, म्हणून अगोदर डाळीला ह्या अशी फोडणी करून घ्यायची आणि थोडीशी शिजवून घ्यायची. याच्यामध्ये याला उकळी आली की साईडला उतरवून ठेवायची. आता ह्या डाळीमध्ये चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि ह्या डाळीला छान अशी उकळी आलेली आहे. आता ही डाळ मी साईडला उतरवून ठेवते आणि मी तडका बनवायला घेते. इथे तडका बनवण्यासाठी मी एक मोठंच भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तुपाचा तडका देणार आहे. त्यासाठी मी तूप घेतलेलं आहे. पहिले तुम्ही तेलाचा सुद्धा तडका देऊ शकता किंवा बटरचा सुद्धा देऊ शकता.
इथे तूप थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी लाल मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हिंग घातलेलं आहे. इथे मी अद्रक आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. पहिले मी लसूण घालून घेते, नंतर अद्रक घातला. त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. इथे हे सर्व टाकलेले मसाले आता छान असे परतून घेते थोडा वेळ. हे थोडेसे परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी लाल मिरची घातलेली आहे. एक चमचा मी मिरची पावडर घातलेली आहे. इथे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही तिखट वापरू शकता. इथे हा छान असा तडका बनवून तयार झालेला आहे. हा जास्त वेळसुद्धा गॅसवरती ठेवायचा नाही, नाहीतर मिरची पावडर करपली जाते. आता इथे हा तडका बनवलेला गरम गरमच मी ह्या डाळीमध्ये घालणार आहे. इथे हा तडका सर्व डाळीमध्ये ओतायचा आणि लगेच त्याच्यावरती डिश झाकायची, म्हणजे ह्या तडक्याचा स्वाद छान डाळीला लागला जातो. जास्तीत जास्त एक मिनिट तरी हा तडका तुम्ही झाकून ठेवा. आता ह्या तडक्यावरचं मी झाकण काढून याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेते. इथे छान असा हा डाळ तडका बनून तयार झालेला आहे आणि तोही एकदम रेस्टॉरंटसारखा डाळ तडका इथे बनून तयार झालेला आहे. आता मी जिरा राईस बनवायला घेते. इथे जिरा राईस बनवण्यासाठी मी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन चमचे होईल एवढं तेल घातलेलं आहे. तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. हा जिरा राईस तुपामध्ये सुद्धा बनवला तरी छान होतो. आता मी इथे भरपूर असे जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे. इथे जिरा राईसची फोडणी बनवून तयार झालेली आहे. आता जो शिजवलेला राईस आहे तो मी त्याच्यामध्ये घालते आणि छान असा हा परतून घेते. इथे मला जेवढा हवा आहे तेवढाच मी राईस घेतलेला आहे. आता इथे मी हा राईस पूर्ण परतून घेते. छान अशी ही फोडणी आणि जो राईस आहे तो पूर्ण एकजीव करून घेते. इथे मी हा लांब तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे हा अलगदच हलवायचा, कारण हा तांदूळ तुटला जातो. इथे हा जिरा राईस आता परतून झालेला आहे. मी त्याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालते. भरपूर कोथिंबीर घातल्यामुळे जिरा राईसला छान अशी टेस्ट येते. आता हे छान अशी कोथिंबीर सर्व जिरा राईसमध्ये मिक्स करून घेते आणि इथे बनवून झाला एकदम हॉटेलसारखा जिरा राईस. इथे मी हा जिरा राईस लांब तांदळापासून बनवलेला आहे. तुम्ही कुठल्याही तांदळापासून बनवू शकता. कोलमपासून सुद्धा छान होतो किंवा तुमच्या घरामध्ये जो तांदूळ आहे तो तांदूळ तुम्ही बनवू शकता. जिरा राईस हा जास्तीत जास्त आपण शॉर्टकटमध्ये बनवतो. कुकरमध्ये जिऱ्याची फोडणी करतो आणि त्याच्यामध्ये आपण तांदूळ घालून कुकरला शिट्ट्या देऊन तो जिरा राईस बनवतो. पण तो जिरा राईस बनवण्यापेक्षा तुम्ही हा तांदूळ उकडून घेऊन जो जिरा राईस बनवता तो एकदम रेस्टॉरंटसारखा जिरा राईस बनवून तयार होतो. इथे आता मी जिरा राईस आणि डाळ तडका सर्व करत आहे. एका साईडला मी छान असा जिरा राईस घेतलेला आहे आणि डाळसुद्धा घेतलेली आहे आणि सोबत मी पापड घेतलेला आहे. मग कशी वाटली तुम्हाला जिरा राईस आणि डाळ तडक्याची रेसिपी? तुम्ही सुद्धा बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.